नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीसीसी मध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना पॉलिटेक्निक फर्स्ट इयरला ऍडमिशन घ्यायची आहे, म्हणजे नुसतेच दहावी पास झालेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आता रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत वीस मे दोन हजार पंचवीस. तर त्याची डिटेल इन्फॉर्मेशन की रजिस्ट्रेशन फीस किती असते, रजिस्ट्रेशनची लास्ट डेट कधी आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स आपल्याला पाहिजेत, त्यानंतर ते व्हेरिफिकेशन कुठं करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, डिटेल इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण रजिस्ट्रेशन पासून तर ऍडमिशन पर्यंत आणि ऍडमिशन पासून तर पॉलिटेक्निक संपेपर्यंत टोटली ही नोटिफिकेशन आपल्या या चॅनलवर तुम्हाला येत राहतील. तसेच आपले ऑनलाईन क्लासेस सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कुठल्याही विषयाचा जर समजा ऑनलाईन क्लास लावायचा असेल तर तुम्ही आपल्या क्लासेसचा ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये त्याच्यासाठी मी एक ग्रुप तयार केलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्या ग्रुपमध्ये तुम्हाला फक्त जॉईन व्हायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ऍडमिशनची टोटल प्रक्रिया, त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, हे टोटल इन्फॉर्मेशन प्लस ऑनलाईन क्लासेसचे नोटिफिकेशन पण सुद्धा त्या ग्रुपमध्ये तुम्हाला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर बघा, आपले जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे पॉलिटेक्निक फर्स्ट इयरला ऍडमिशन घेण्याचे, हे सुरू झालेले आहेत. हे आहे वीस मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेले आहेत आणि याची लास्ट डेट आहे सोळा जून दोन हजार पंचवीस. तसेच विद्यार्थी मित्रांनो, वीस मे दोन हजार पंचवीस ते सोळा जून दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे की तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यावर, कॉम्प्युटरवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही करसाल, ते केल्यावर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागते. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दोन प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. पहिला प्रकार म्हणजे की तुम्ही ऑनलाईन म्हणजे ई सिक्युरिटी मोडनुसारच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता, डॉक्युमेंट अपलोड करू शकता. जर समजा तुम्हाला ऑनलाईन नाही करायचे असेल तर तुम्हाला ऑफलाईन मध्ये सुद्धा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. तुम्हाला जवळच्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजवर जायचं आहे किंवा एफ सी सेंटरवर तुम्हाला जायचं आहे, तिथं तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. त्यानंतर अठरा जून दोन हजार पंचवीस ला एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार. तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यावर तुम्ही चेक करसाल की तुमचा रँक किती आहे, कॅटेगरीनुसार रँक किती येतो, त्यानंतर जनरलनुसार रँक किती येतो, पर्सेंटेज वाईज पूर्ण टोटल महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा असा रँकिंगनुसार एक मेरिट लिस्ट लागणार आहे प्रोव्हिजनल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो रजिस्ट्रेशन फॉर्म आहे याच्यामध्ये जर समजा काही त्रुटी आली किंवा डॉक्युमेंट्समध्ये किंवा नावामध्ये थोडंसं जर काही प्रिंट मिस्टेक असली किंवा काही प्रॉब्लेम असला तर ते तुम्ही करेक्शन करू शकता एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते एकवीस जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर तेवीस जून दोन हजार पंचवीसला हे फायनल मेरिट लिस्ट लागेल. हे तर झाली रजिस्ट्रेशन फॉर्म करण्याचे टोटल इन्फॉर्मेशन. तर हा रजिस्ट्रेशन फॉर्म कसा भरायचा त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर डी टी ई फक्त सर्च करायचं आहे. डी टी चा लॉंग फॉर्म आहे Directorate of Technical Education, Directorate of Technical Education जे फर्स्ट लाईनवरच तुम्हाला दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यावर हे असं एक पेज ओपन होणार आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं टेक्निकल एज्युकेशनचं. तर हे बघा, इथं नोटिफिकेशन येतेच अनाउन्समेंट. तर फर्स्ट अनाउन्समेंट आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मधील पदविका अभ्यासक्रम केंद्रित कॅप प्रवेश संस्थेची माहिती पडताळणी. आणि सेकंड बघा नोटिफिकेशन आहे Post S S C diploma admission two thousand twenty five registration. तर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर एक न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन आहे लेफ्ट साईडला, थोडंसं समोर हे तुम्हाला दिसणार नाही पण इथं आहे लेफ्ट साईडला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव भरायचं आहे, त्यानंतर तुमची ईमेल I D, तसंच मोबाईल नंबर, राज्य, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर एक पासवर्ड टाकायचा आहे आणि तो पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रिमेनिंग रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला दहावीत किती मार्क्स होते, त्यानंतर तुमची कोणती कॅटेगरी होती, तुमचा ॲड्रेस, टोटल डिटेल इन्फॉर्मेशन नंतर तुम्हाला इथं सबमिट करायची आहे. तसंच विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व रजिस्ट्रेशन झाल्यावर तुम्हाला ऑनलाईन व्हेरिफिकेशन करायचं आहे डॉक्युमेंटचं किंवा ऑफलाईन, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याची फीज असते, अप्लिकेशन फीस. तर जे विद्यार्थी ओपन कॅन्डिडेट असतील, म्हणजे कॅटेगरीमध्ये नाही आहेत, अशा विद्यार्थ्यांना चारशे रुपये रजिस्ट्रेशन फीज आहे. आणि जे विद्यार्थी S C, S T, V J, N T, O B C किंवा कुठल्याही कॅटेगरीमध्ये असतील त्यांना तीनशे रुपये फीज आहे. तर हे तीनशे रुपये तुम्हाला ऑनलाईनच्या माध्यमातून भरायचे आहे. ऑनलाईन जर समजा तुम्ही मोडमध्ये गेले तरी तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून भरू शकता आणि ऑफलाईनमध्ये म्हणजे एखाद्या एफ सी सेंटरवर गेले तिथं सुद्धा तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये भरू शकता. तर हे झाली त्याची फीस. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या दिमागामध्ये क्वेश्चन आला असेल की डॉक्युमेंट कुठले कुठले लागतात पॉलिटेक्निक ऍडमिशन घेण्यासाठी. तर सर्वात आधी दहावीची मार्कशीट, ई मार्कशीट असली तरी चालेल, असं नाही आहे की ओरिजिनलच पाहिजे म्हणून, ई मार्कशीट, त्याच्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे टीसीची झेरॉक्स, त्यानंतर तुमच्या वडिलांचं कास्ट सर्टिफिकेट, तुमच्या वडिलांचं डोमिसाईल सर्टिफिकेट आणि तसंच उत्पन्नाचा दाखला. एवढे सारे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही कलेक्ट करा आणि त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ही इन्फॉर्मेशन जर आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जे विद्यार्थी पॉलिटेक्निक फर्स्ट इयरला प्रवेश घेत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण त्यांना बराचसा यांचा या व्हिडिओचा लाभ होणार. आणि ऑनलाईन क्लाससाठी, नोटिफिकेशनसाठी, पूर्ण ऍडमिशनच्या प्रक्रियेसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक दिलेली आहे, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. धन्यवाद.